जय गोर, जय सेवालाल. बीड जिल्हा माई तमाम गोर भाईन कळाय मारोच. परळी तालुका माईती वसंत नगर तांडेती आज प्रभाती आठ वाजता मीटिंग सुरुवात वेगीच आणि तांडे माहीर बाई पोरी तरुण लावा लष्कर शे भळगेच आणि गोरमाटीर आंदोलने सारू सवार पंधरा तारखे आंदोलने सारू शे तयार वेगेच आणि या आंदोलने सारू तांडे माहिती जको पच्चीस गाडी नियोजन हे होत आणि ओर साथोसाथ बाई पोरी सारू शे गीत बोलती ड्रेसे पाय बाने पायवाळी बाई तयार वेगीच. येनु सारू ती आयसीआर टेम्पो मोठे येनु सारू तयार वेगीच. पाच ट्रके तयार वेगीच. जीपे सहित नियोजन तांडेर पूर्ण वेगोच. तांडेर सरपंच उपसरपंच शे पदाधिकारी तयार वेगेचे सारू आणि मन केन स्वाभिमान वाटरोच. परळी तालुका माहिती एक लाख रुपयारो देणगी या आंदोलने सारू तयार करेल व्यक्ती तो येरे सारू मग ठरातो की परळी तालुका माहिती एक लाख द्यायचं. तांडेवाळ शेख ठरान के दिने की सर तम तांडेर माई परळी तालुका समजाव मग एक लाख रुपया हमदाचा आधे तासेर माई एक लाख तेवीस हजार रुपया देणगी दिने वसंतनगर तांडेर. आणि वो देणगी आप सध्या मार्कन तयार छ. जेरे सारू म्हणजे शे गोर भैरो मग कळजेर गाठे कने ती नवण करे वाळो छु. ये तो आहेच तंबी आओ हमार नहीं तुम्हार तांडेर नियोजन काही हेगो तो आज सांग तो ग्रुप एक कळाव की मग सेन विनंती करे वाळो छु. आणि जो परळी तालुकार एक एक तांडेर नियोजन वेगो छ. मग सारी तालुकान मांगे वाळो होतो पण परळी तांडेती वसंतनगर तांडेती एक लोक तांडो एक लाख तेवीस हजार रुपया देणगी करण दिनो छ. जेती तंबी आओ आणि हे आंदोलन यशस्वी करे सर्व आओ कारण केरो चुमा बोलो सेवालाल सेवालाल महाराज की. अरे देत कसं नाही, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. बंजारा समाजाला ST आरक्षण, बंजारा समाजाला ST आरक्षण. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. बोलो सेवालाल महाराज, वसंतराव नाईक की जय. गोर, जय सेवालाल.